कर्जमाफीच्या मागणीवरून प्रहार संघटनेचे अध्यक्ष Bachchu Kadu यांनी आक्रमक भूमिका घेतली आहे. त्यांनी हा लढा आता प्रत्यक्ष मैदानात उतरून लढण्याचा निर्धार व्यक्त केलाय. Bachchu Kadu आपल्या कार्यकर्ते आणि शेतकऱ्यांसह मुख्यमंत्र्यांच्या नागपूरकडे रवाना झालेत. शेतकऱ्यांचा मोर्चा फडणवीसांच्या रामगिरी बंगल्यावर धडकेल असा इशारा बच्चू कडूंनी दिलाय. दरम्यान आज मुख्यमंत्र्यांनी शेतकरी नेत्यांना चर्चेसाठी बोलावलं होतं, मात्र कुणीही चर्चेसाठी न आल्यानं बैठक रद्द झाली. तर आज आमचे सर्वांचे फोन बंद आहेत. आज मुख्यमंत्री यांच्या घरी जेवायला जाणार आहे. उद्या महाराष्ट्रात जागोजागी चक्का जाम होण्याची शक्यता नाकारता येत नाही. महाराष्ट्र बंद होऊ शकतं असं Bachchu Kadu म्हणाले.
यांनी मला मेसेज पाठवला की आम्ही बैठकीला येणार असं आपल्याला म्हटलं होतं, पण आमचे सगळे शेतकरी नागपूरला जमा होत आहेत आणि आम्हीच तिथे नसलो तर त्यातनं वेगळं कन्फ्युजन तयार होईल, म्हणून आमचं मागणीपत्र आम्ही तुम्हाला पाठवतो आहोत, तुम्ही त्याच्यावर निर्णय करावा आणि आम्ही काही बैठकीला येणार नाही. त्याच्यामुळे आम्ही ती बैठक रद्द केली. आता त्यांचं जे मागणीपत्र आलं आहे त्यातल्या ज्या गोष्टीवर सकारात्मक निर्णय करता येतील, ज्याच्यावर तातडीने निर्णय करता येतील, ते निर्णय आम्ही करू.
सरकारकडून फोन आला का यानंतर?
आता आमचे फोन सध्या बंद आहे. आज आम्ही मुख्यमंत्री महोदयांच्या घरी जेवण करायला जाणार आहोत. उद्या जमलंच तर जागोजागी महाराष्ट्रात चक्काजाम होण्याची शक्यता नाकारता येत नाही. पुरा महाराष्ट्र बंद होऊ शकतं, याची काळजी आम्ही अजून आवाहन केलं नाही, पण आम्हाला मॅसेज येत आहे शेतकऱ्यांचे का बच्चूभाऊ जर सरकार समोर आलं नाही तर गावागावात आम्ही जाम करू, गावच्या गावं बंद होईल. शेतकरी पूर्ण गावात आहे, तो रस्त्यावर उतरला तर तुमचं सगळं वाटोळं झाल्याशिवाय राहणार नाही.